सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. navratri अगदी जवळ आलेली आहे. बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. घटस्थापना ही बावीस तारखेला आहे. त्यामुळे बघा बरे बऱ्याच महिलांची गडबड गोंधळ चालू आहे. म्हणजे घराची साफसफाई करणं, त्या नवरात्रीमध्ये मला उपवास करायचे आहेत, मला नवरात्रीमध्ये देवीची ही सेवा करायची आहे, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मनामध्ये चालू असतात. बघा, नवरात्रीमध्ये देवी तत्व हे हजार पटीने जागृत असतं. बरोबर आपण देवीची उपासना सुद्धा या नवरात्रीमध्ये करत असतो. देवीची सेवा, उपवास आपण या काळामध्ये करत असतो. पण असं केल्यामुळे आपलं जे कुलदैवत असतं, कुलदेवी असते, तर ती ती अधिकाधिक प्रभावी बनत असते. त्याचबरोबर एक संरक्षण कवच आपल्या कुटुंबावर कुटुंबावर नेहमी आपल्या देवीचं राहत असतं. निगेटिव्ह एनर्जीपासून, ज्या अदृश्य अशा एनर्जी असतात त्यापासून आपलं नेहमी रक्षण होत असतं. कुलदेवी ही आपल्या कुळाचा कल्याण करत आपल्या कुळाचं कल्याण करत असते, उद्धार करत असते. आता बरेच जण अगोदरपासूनच देवीचा उपवास करत असतील, नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करत असतील. बरेच जण असे आहेत ज्या महिला आहेत की त्यांना या वर्षीपासून नव्याने उपवास पकडायचा आहे. यावर्षी त्यांनी ठरवले की मला या नवरात्रीमध्ये उपवास करायचा आहे. तर बघा, आपल्याला ब त्यांना बरेच प्रश्न पडू शकतात. म्हणजे रात्रीमध्ये आपल्याला उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, आपल्याला उपवास केल्यामुळे काय फायदे होतात, आपण उपवास क केल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या पदार्थांचं सेवन करायचं आहे, आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचा उपवास. तर उपवास करण्याचे दोन फायदे आहेत बघा. एक तर धार्मिक कथेनुसार, धार्मिक परंपरेनुसार आपण उपवास करत असतो, एखाद्या देवतांचा, देवीचा आपण उपवास करत असतो. त्या उपवासाद्वारे आपण त्यांच्या अधिक जवळ जात असतो, त्यांचा जास्तीत जास्त कृपाशीर्वाद आपल्यावर राहत असतो असं मानलं जातं. त्याचबरोबर जे आयुर्वेदानुसार उपवास करणं हे शरीर शुद्धीकरणाचं काम आहे असं मानलं जातं. उपवास केल्यामुळे आपलं मन, शरीर शुद्ध होतं. उपवास हा उत्तम औषध आहे असं मानलं जातं. उपवास केल्यामुळे बरेच वेगवेगळे आजार, वेगवेगळे रोगसुद्धा बरे होतात. म्हणजे बऱ्याच जणांचं शरीरसुद्धा साथ देत नाही, त्यांना अशक्तपणा वगैरे येत असतो उपवास पकडल्यामुळं. तर त्यांनी उपवास न केलेलाच बरा. ज्यांना ज्यांच्या शरीराला उपवास करणं झेपतं, त्यांच्या मनाची शरीराची व्यवस्थित तयारी आहे, त्यांनीच उपवास करायचा आहे. म्हणजे हा नवरात्रीचा उपवास आहे तो आपल्याला नऊ दिवस कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे ज्यांना कंटिन्यू नऊ नवरात्रीचे पूर्ण उपवास करायचे आहे त्यांनी, आणि ज्यांना बसता उठता उपवास करायचा आहे तर त्यांनी ते सुद्धा करू शकतात.
समजा आपण आता ह्या वर्षापासून नवरात्रीला उप नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करणार आहोत, तर एकदा आपण उपवास पकडलो तर आपल्याला कंटिन्यू दरवर्षी आपल्याला तो उपवास करावा लागतो. म्हणजे अगदी आपण जेव्हा आपण वरती जाऊ त्याच वेळेस आपला उपवास सुटतो असं मानलं जातं. ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत बघा, आपण संकल्प करून सुद्धा उपवास करू शकतो. म्हणजे पहिल्या दिवशी आपण संकल्प करायचा की मी तीन वर्ष नवरात्रीचे उपवास करणार आहे, पाच वर्ष करणार आहे, अकरा वर्ष नवरात्रीचे उपवास करणार आहे, असा आपण संकल्प करायचा पहिल्या दिवशी आणि आपण उपवासाला सुरुवात करायचा आहे. ही एक पद्धत आहे. कारण काय होतं, बऱ्याच जणांना डाऊट येतो आता जे पहिल्यांदा उपवास करतात की मला झेपेल का नाही, माझ्याकडून हा उपवास घडेल का नाही, असे बरेच प्रश्न त्यांच्यामध्ये चालू असतात. तर त्यांनी काय करायचं, संकल्प करून तुम्ही उपवास करा. म्हणजे मी तीन वर्षाचा उपवास करणार आहे. संकल्पानुसार आपण आपले जितके वर्ष आहे तितका आपण उपवास करायचा. समजा आपण तीन वर्षाचा संकल्प केला आहे की मी तीन वर्ष उपवास करणार आहे, तर आपल्याला कसं, आपण जसं जसं उपवास करतो ना तसं आपल्याला सुद्धा छान वाटत असतं, आपल्याला वेगळ्या प्रकारची एनर्जी येत असते, त्यामुळे आपलीच इच्छा होते की आपण परत उपवास करावा. त्यामुळे तुम्ही तीन वर्ष उपवास केला, परत तुम्ही संकल्प करू शकता त्याच्यानंतर की मी उपवास कंटिन्यू करणार आहे. अशा बऱ्याच जणांना असा सुद्धा प्रश्न पडतो की माझ्या घरामध्ये माझ्या सासूबाई उपवास करतात, माझे सासरे उपवास करतात, माझी मोठी जाऊ आहे ती उपवास करते, तर मी उपवास केला तर चालेल का, असा प्रश्न पडतो. तर ते आपल्या सासूबाई तर उपवास पकडतच आहे, त्याचबरोबर आपण सुद्धा उपवास पकडू शकतो. म्हणजे घरातील कितीही व्यक्ती उपवास करू शकतात, त्याला काही बंधन नाही की बरेच जण बसता आणि उठता उपवास करत असतात. बसता उठता म्हणजे बघा, म्हणजे जेव्हा घटस्थापना होते पहिला दिवस असतो त्यावेळेस उपवास केला जातो आणि परत मधले दिवस गॅप सोडले जातात आणि नंतर जो लास्टचा दिवस असतो म्हणजे जेव्हा आपण ग घट आपले हलवतो, म्हणजे आता बघा न कोणाचे नवरात्रीमध्ये दसऱ्याच्या आदल्या दिवशी कोणाचे घट हलवले जातात, कोणाचे घट दसऱ्या दिवशी हलवले जातात, तर अष्टमीला बरेच जण त्यांचा लास्टचा उपवास असतो. असा उपवास बरेच जण करतात. म्हणजे असा उपवास करता येतो ज्यांना नऊ दिवस शक्य नाही, ज्यांच्या शरीराला झेपत नाही, त्यांनी अशा पद्धतीने सुद्धा उपवास करावा. किंवा काही काही जण कसं करतात की पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा, परत तिसऱ्या दिवशी उपवास करायचा, चौथ्या दिवशी सोडायचा. म्हणजे एक दिवस उपवास, एक दिवस उपवास सोडायचा, म्हणजे नॉर्मल आपलं जेवण करायचं, एक दिवस उपवास करायचा, परत एक दिवस जेवण करायचा, अशा पद्धतीने सुद्धा हा उपवास करता येतो. तिसरी पद्धत म्हणजे आपल्याला आपले घट घट हलवेपर्यंत आपल्याला उपवास करता येतो. उपवास केल्यामुळे बघा आपलं एक मेन आपलं जे शरीर आहे ते शरीर शुद्ध होत असतं. कारण आपण बघा इतर वेळेस इतर वेळेस बरंच जंक फूड आपण खात असतो, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये जात असतात, त्यामुळे कुठे ना कुठे आपल्या शरीराला सुद्धा विश्रांतीची गरज असते, त्या त्यामुळे उपवास हा अत्यंत लाभदायक आहे. घरातील एका व्यक्तीने तर उपवास करायचाच आहे. काही काही वेळेस काय होतं की आपले आता समजा आपल्या सासूबाई आहेत किंवा सासरे आहेत, ते उपवास करत असतील, आता ते मध्येच एक्सपायर झालेले असतील, तर तुम तुम घरातील कोणत्या तरी व्यक्तीने ही प्रथा कंटिन्यू करायची आहे. म्हणजे त्या त्या उपवास करत असतील आणि त्या आता या जगामध्ये नसतील तर उपवास घरात घरातील कोणत्या तरी व्यक्तींनी ही प्रथा पुढे चालवली पाहिजे. घराण्यातील एका तरी व्यक्तीनं हा उपवास पुढे चालवावा लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा आपले सासू सासरे आहेत, ते उपवास करत होते अगोदर, पण ते समजा यावर्षी करू शकत नाही, ते आजारी आहेत, त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. जर तुम्ही अगोदर उपवास करत नसाल तर या वर्षीपासून तुम्ही उपवास कंटिन्यू करू शकता. मोस्टली फराळ करून उपवास करत असतो, जसं एकादशीला आपण फराळ करून उपवास करत असतो तशा पद्धतीने आपण फराळ करत असतो. पण काही काही वेळेस मग ते म्हणलं जातं बघा, एकादशी आणि दुप्पट खा खाशी, त्याप्रमाणे आपल्याला करायचं नाही आहे. म्हणजे अगदी जड पदार्थ, बटाटा, साबुदाणा, शेंगदाणे असे पदार्थ आपण उपवासामध्ये खात असतो, त्यामुळे अशी ॲसिडिटीसुद्धा होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं हलकं आहार आपल्याला घ्यायचा आहे. आपण उपवास करतोय त्यामुळे म्हणजे खूप जड पदार्थ घेतलं की आपल्या शरीराला सुद्धा त्याचा त्रास होतो आणि कंटिन्यू आपल्याला नऊ दिवस उपवास करायचे आहेत. या काळामध्ये बघा आपल्याला जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला फळं भरपूर प्र प्रमाणात फळं खायची आहेत. त्याचबरोबर आता राजगिरा आहे, राजगिरा हा अत्यंत पौष्टिक आहे, त्यापासून भरपूर प्रमाणात प्रोटीन आपल्याला भेटतं, तर राजगिराचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर जे शिंगाड्याचे पीठ असतं ते सुद्धा उपवासाला चालतं, तर त्याचं आपल्याला म्हणजे भाकरी वगैरे करून सुद्धा खाता येते, त्या पद्धतीने आपल्याला खायचं आहे. आपल्याला भगर खाता येते, साबुदाणा खाता येतो, म्हणजे आपण अल्टरनेट काहीतरी वेगळं वेगळं आपण या नवरात्रीमध्ये खाऊ शकतो. आपल्याला सग सर्व प्रकारचे आपल्याला ड्रायफ्रूट्स खाता येतात. त्याचबरोबर बघा आपल्याला ताक पिता येतं, वेगवेगळ्या फळांचे ज्यूस ज्यूस आपल्याला घेता येतात आणि दही साखर आपण खाऊ शकतो, लस्सी आपण पिऊ शकतो, नारळ पाणी आपण पिऊ शकतो, लिंबू सरबत आपण पिऊ शकतो, दूध आपल्याला घेता येतं, कॉफी, चहा, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत उपवासाच्या ज्या आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर बघा बरेच जण काय करतात की जे भगर आहे, साबुदाणा हे मिक्स करतात आणि ते मिक्स करून त्याचं पीठ करतात आणि त्याच्यानंतर त्याच्या भाकरी बनवून खाल्ल्या जातात. तर भाकरीसोबत आपल्याला भेंडीची भाजी खाता येते, टोमॅटोची भाजी खाता येते, त्याचबरोबर बटाट्याची भाजी खाता येते, आपल्याला हिरवी मिरचीचा ठेचा आपल्याला त्याच्याबरोबर खाता येतो. अशा गोष्टी आपल्याला खाता येतात ज्यामुळे आपल्याला अशक्तपणासुद्धा जाणवणार नाही.
या भाज्या करताना सुद्धा आपल्याला फक्त जिऱ्याचा वापर करायचा आहे, कांदा लसूण या गोष्टी आपल्याला वापरायच्या नाहीत. ज्या व्यक्ती उपवास करत नाहीत नवरात्रीचा, म्हणजे फक्त त्या किंवा बसता उठता करत असतील, मध्ये त्या जेवण करत असतील नवरात्रीमध्ये, तर शक्यतो आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण या काळामध्ये आपल्याला खायचा नाही आहे. मांसाहार हा तर कड कडीत वर्ज्य आहे. घरामध्ये कोणतेच तामसिक पदार्थाचं सेवन आपल्याला करायचं नाही आहे. या काळामध्ये आपल्याला आपलं मन स्थिर ठेवायचं आहे. घरामध्ये भांडणं, कटकटी या गोष्टी करणं टाळायचं आहे. मन शांत आणि स्थिर ठेवायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये साक्षात आपली आई आलेली असते. अगदी म्हणजे नऊ दिवस नऊ रात्र आपल्या घरामध्ये असते. नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला शक्यतो गादीवर झोपणे टाळायचं आहे. खाली घोंगडी किंवा सतरंजी किंवा चटई टाकून खाली जमिनीवरती झोपायचं आहे. त्याचबरोबर सोफ्यावर बसणं सुद्धा टाळायचं आहे. या काळामध्ये आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. हे तुम्ही उपवास करून बघा, जे आता या पहिल्यांदा करत असतील तर बघा त्यांना खूप छान वाटेल, म्हणजे त्यांचं शरीर तर शुद्ध झाल्यासारखं वाटेलच, त्याचबरोबर त्यांचं मनसुद्धा खूप शुद्ध हो झाल्यासारखं वाटेल. मन ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.